पुरस्कार तुम्हाला मिळाले पुरस्काराच्या माध्यमातून आता तुम्ही जनतेची सेवा करायचं मात्र दुसरीकडे कर आपण जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारमध्ये काही आहेत की जे गैरव्यवहार करतात जमिनीचे भ्रष्टाचार करतात तस बघताना हे आहे मंत्र्यांची मुलं जस वागत असतील ते मंत्र्याचा दोष आहे संस्कार हे महत्वाचे असतात पहिले कुटुंबातले संस्कार घरचे संस्कार गावाचे संस्कार समाजाचे सर राळे वनस्थितीमध्ये एवढं मोठं गाव आहे पण कधी गडबड नाही गोंधळ नाही वाईट कधी वागत नाही तेव्हा हे त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे कुठेतरी अपर पडतो त्याच्यामुळं काय कधीतरी घडत आहे त्या मंत्र्यांना आणि त्या मंत्र्यांच्या मुलांना काय सल्ला देणार तुमचं एवढं म्हणजे वय झालंय तरी तुम्ही जनतेसाठी झटत त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं ते कशासाठी मिळालं फक्त खायचं प्यायचं जीवन चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे ईश्वराने तुम्हाला ज्ञान बुद्धी दिली शक्ती दिली की मी कोण आहे मी कुठून आलो आहे माझं कर्तव्य काय मला जायचं कुठं हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे हा जर विचार केला तर तु तुमच्यातून तुम वाईट वागणं होणार नाही असंच एक प्रकारांना पुण्यामध्ये घडला आहे अजित पवारांच्या मुलाने अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली आहे त्याच्यावरून आता वाद विवाद सुरू झालाय कसं बघता तुम्ही एवढं वर्ष जनतेसाठी काम करतायत वयाचे ऐंशी वर्ष होत आले जनता कर्तव्य त्यांच्यासोबत आपण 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 आपल्या कर्तव्यानुसार चालत राहायचं आता देशाची लोकसंख्या एवढी आहे कुठं कुठं आपण लक्ष देणार पण आपण प्रयत्न करायचा चांगलं वागणारे लोक असतील तर चांगल्या मुला मुलांच्या वरती संस्कार करायचं आणि त्याच्यामध्ये सुधारणा कशा होतील पाहायचं हे जमिनीचे जे गैरव्यवहार होत आहेत त्यांना महाराष्ट्र मध्ये त्याच्यावरती आता कारवाईची मागणी होती कारवाई झाली पाहिजे पण नुसत कारवाईने सामणार नाही सरकारने धोरण अवलंब कठोर पावलं उचलले पाहिजे अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे अशा निर्णय घेतले तर परिणाम आहे हो ओके अण्णा नऊ तारखेला फडणवीस येत आहेत मुख्यमंत्री येणार आहे आपल्या कार्यक्रमाला अण्णा दुसरी गोष्ट आता निवडणुका पण समोर आलेल्या या आहे यामध्ये बऱ्याच असे दुबार नाव डुप्लिकेट नाव त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत कस बघताना एक नाव जे डुप्लिकेट म्हणतो आपण एकाच माणसाचे चार चार नाव आलेले हे <laughs> दुर्दव आमचं दुर्दव भारतासारख्या देशामध्ये इलेक्शन लावत चांगल्या माणसाने पुढे जावं गाव समाज देश समोर हो। ठेवा अशा ठिकाणी हे घडत हे घडत अन्न आपण दिल्लीमध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस आपण मागणी केली होती बॅलेट पेपरची आता ईव्हीएम मध्ये पण घोटाळे वाढले असे आरोप होतोय तसं बघता बॅलेट पेपरवर घेतलं पाहिजे हे काढणार जर पुढे पुढं पडणार महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लेस करा